पण खेळ जो आहे तो तिघांचा आहे. तर तीन जणांचा म्हणजे कोणाकोणाचा? तर ऊर्जा, क्षमता आणि तिसरा भाग आहे तो श्रद्धा. आता आधी ऊर्जा आणि क्षमता ह्या दोन गोष्टी समजावून घेऊ पटकन. आता तुम्ही जिथे बसलात तिथे कुठेही आजूबाजूला नजर टाका, अगदी समोर नजर टाकलीत सुद्धा तिथे काही मशीन्स दिसतील. म्हणजे आता मी इथे जिथे बसलो तिथे एअर कंडिशन सिस्टीम आहे, पंखा आहे, लॅपटॉप आहे, आपल्या घरामध्ये वॉशिंग मशीन्स असतील, डिशवॉशर असेल, मिक्सर असेल, अशी मशीन्स आहेत. या प्रत्येक मशीनमध्ये ऊर्जा आहे, ऊर्जेचा कनेक्ट तयार करून ठेवलेला आहे, इलेक्ट्रिसिटी येते, ती बंद चालू करायचा मार्ग आहे. आता आपण असं समजू की सगळ्या इक्विपमेंटमध्ये ऊर्जा, एनर्जी, इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. आता प्रत्येक मशीनमध्ये वेगवेगळ्या क्षमता आहेत. वॉशिंग मशीनमध्ये काय क्षमता असेल की बाबा कपडे धुवून साफ करणं, मग त्याच्यासाठी ज्या काही क्रिया असतील त्या ते वॉशिंग मशीन करतं, की कपड्याचं लोड चेक करणं, त्यानुसार पाणी इंटेक घेणं, त्यानुसार त्या डिटर्जंटचा इंटेक घेणं, काय पद्धतीचे कपडे त्या बेसिसवर पाण्याचा टेम्परेचर ठरवणं, पाण्याचा हार्डनेस किती आहे याच्या बेसिसवर त्याची सोकिंग कॅपॅसिटी ठरवणं, हे सगळं त्याच्यात फीड केलेलं असेल. त्या सगळ्या ॲक्शन्स आहेत. पण त्याच्याकडे क्षमता आत्ता कुठली आहे की टाकलेले जे काही कपडे आहेत ते स्वच्छ करायचे. स्वच्छ होणं म्हणजे अस्वच्छता जाणं हा आउटकम झाला. क्षमता आहे कपडे धुणं. ऊर्जा, इलेक्ट्रिसिटी काय 110 व्होल्ट असेल, 220 व्होल्ट असेल, ज्या देशात तुम्ही राहता त्या तिकडचं व्होल्टेज त्या ऊर्जेचं. मग मशीन्स आले, मशीन्सला ती क्षमता. आता काही मशीन्सना एकापेक्षा जास्त क्षमता असू शकतील. उदाहरण आपलं वॉशिंग मशीनचं चाललंय म्हणून सांगतो की वॉशिंग मशीनमध्ये एक क्षमता असू शकते कपडे धुवून देणार, जगास कपडे धुवून ऑब्व्हियसली पिळून देणार, आणि दुसरी क्षमता त्याच्यात ऍड करू शकतो, कपडे धुवून वाळवून देणार, म्हणजे दोन क्षमता आल्या त्यांच्या, राईट. अशा एका मशीनमध्ये एक क्षमता असू शकेल किंवा दोन असू शकतील किंवा 10 असू शकतील किंवा 50 असू शकतील, ज्या काय असतील ते असतील. तर हे झालं ऊर्जा आणि क्षमता. ऊर्जा क्षमतेपर्यंत जोडली गेली की तिचा वापर सुरू होतो. ह्या मशीन्सपर्यंत सगळं ठीक आहे. मशीन्समध्ये काय नाही जे ह्या मशीनमध्ये आहे, ह्या मशीनमध्ये म्हणजे माणूस असं एक कॅरेक्टर घेऊया आपण. त्या मशीनमध्ये काय आहे जे ह्या आत्ता उदाहरण दिलं दोन मशीनमध्ये नाहीये, त्या मशीनमध्ये श्रद्धा आहे आणि उरलेल्या दोन मशीन्समध्ये ती नाहीये. आता श्रद्धा या विषयाला कृष्णाने Bhagwadgeeta मध्ये अगदी यथेच्छ चिमटे काढलेले आहेत. म्हणजे कृष्ण होता म्हणून सौम्य भाषेत आहे, चितळे मास्तरांच्या ऐवजी दामले मास्तर तिथे असते किंवा रावसाहेब असते तर फोडून काढले असते. कारण अर्जुनाचे एकदा कृष्णाला कॉर्नर करण्याचा प्रयत्न झाला होता, यॉर्कर टाकायचा प्रयत्न झाला होता, पण त्याला माहिती नव्हतं की समोरचा फलंदाज कसा आहे, की तुझ्या यॉर्करला फुलटॉस मारण्याची ताकद त्याच्यात आहे. त्यामुळे त्यांनी ज्यावेळेला प्रश्न विचारला की आम्ही सगळ्या गोष्टी श्रद्धेने करतो पण प्रोसेस काही पाळत नाही, ये शास्त्रविधी मुत्सृज्य जे शास्त्रविधी उत्सृज्य प्रोसेसचा बोजवारा वाजवतात, प्रोसेस पाळत नाहीत, प्रोसेस कशाला पाळायच्या, आम्ही इतकी वर्षे काम करत आलोय, आता ते आमच्या नसानसात भिनलेलं आहे, इत्यादी इत्यादी इत्यादी. ह्या कारणानुसार कन्व्हिनियन्स किंवा कन्स्ट्रेंट या कारणाने प्रोसेस आम्ही पाळत नाही, हा अर्जुनाचा प्रामाणिकपणा जो आपल्यात नसतो. त्याच्या पुढचं वाक्य मात्र आपण पटकन विचारतो, या शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः, असं कृष्णाने सुरुवात केली. त्याच्या पुढे अर्जुनाचा असा प्रश्न होता की आमची काही श्रद्धा नाही भाऊ, आमची काही प्रोसेस वगैरे आम्ही काही पाळत नाही, मग त्यांचं काय होता? यह शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विता. कृष्णाची उत्तरं लक्षवेधी आहेत की तू कसं सुरू करतोस तसंच मी सुरू करतो, तुझा प्रश्न कसा आहे तसा माझं उत्तर आहे. त्यांनी काय सुरू केलं? ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विता. कृष्णाच्या उत्तरामध्ये सांगतो ये शास्त्रविधिमुत्सृज्य, सांगतो काय होतं ते. जी लोक प्रोसेस पास न करता, प्रोसेस न पाळता, काही कारण असेल पण पाळत नाहीत प्रोसेस, पण यजन्ते श्रद्धयान्विता, की फार श्रद्धेने यजन्ते, फार श्रद्धेने देतात, त्यांचं काय होतं? आता आपल्यासारखा कोणीतरी असता तर क्लीन बोल्ड झाला असता, काहीतरी करून मोकळे झालो असतो आपण. पण कृष्ण तितकाच तरबेज आहे आणि तो सांगतो तुला मी सांगतो, फक्त तू सांग मला ते श्रद्धेचं काय क्वालिटी काय आहे. जे प्रोसेस पार करत नाहीत वगैरे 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 ते तर काहीच त्यांना मिळणार नाहीये, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. पण तुझे जे श्रद्धा विद्या चौकशा चालल्यात की नाही, त्या तुझी नक्की श्रद्धाची क्वालिटी काय? त्रिविधा भवती श्रद्धा, तीन क्वालिटी, तीन पद्धतीच्या तुझ्या तू काय श्रद्धा विद्या चालल्यात ना, त्या तीन पद्धतीच्या आहेत. तू मला सांग ह्यातली तीन काय आहेत आणि त्याच्या पुढे मी तुला सांगतो. आणि इतकंच थांबला नाही तो बोलून, त्याच्या पुढे त्यांनी सटासट उदाहरणं द्यायला सुरुवात केली. आता कोणतरी म्हणेल रुद्राचं काय झालं, घाई आपल्याला पाचवीला पुजलेली आहे, आम्हाला बाकी काही समजायची गरज नाहीये, ते पाठ झालं पाहिजे. ही किती नंबरची श्रद्धा? अर्थ कशाला कळवायचा आहे आम्हाला? उद्या जाऊन तिथे 11 वेळा म्हणायचं आहे हो. म्हणजे एकदा सांगून आम्हाला कळलं नाही, मग आम्ही 11 वेळा सांगायला लागू, मग 11 वेळा सांगून कळलं नाही, ही कुठली श्रद्धा? ही सुद्धा श्रद्धाच आहे म्हणतो कृष्ण. आणि म्हणून मग अशी म्हटलं ऊर्जा, क्षमता आणि आता श्रद्धा आली. आपण जे Rudra समजून घेतोय, आता ठरवा तुमचं तुम्ही कसं काय श्रद्धा म्हणताय ती. पण कृष्ण काय म्हणतो तेव्हा की तुला जर का अशी चमचमीत मिसळ वगैरे खावीशी वाटली की नाही, त्यावेळेला तू प्लॅनिंगला बसू नकोस, कारण त्याला म्हणतात राजसिक श्रद्धा. उशीर झालाय उठायला, पण सोमवार आहे हो, आमच्याकडे कधी Rudra म्हणल्याशिवाय आम्ही घराबाहेर पडलो नाही म्हणून टाका. काय श्रद्धा आहे. मी कुठे म्हणतोय वाईट आहे, कृष्ण कशालाच वाईट म्हणत नाही. तीन श्रद्धा, सत्व रज तम. अरे कशा करता म्हणतोयस तू, काय म्हणतोयस तू? अच्छा, ह्याच कारणासाठी म्हणतोयस का तू?
मग ह्याच्यात नक्की काय सांगितलंय पहा बरं, त्याचा तुझ्या वापरावर, तुझ्या आयुष्यावर कसा परिणाम होईल तो एकदा समजून घेशील का? असं जर का खेळायला लागलास तर त्याला मी म्हणतो सात्व, असं कृष्ण म्हणतो, आपण काही वाटेल ते म्हणू. मग समजा जर का घाई असेल ते करून टाक बाबा, आता ते आपलं ठरलंय ना, दर श्रावणी सोमवारी उठल्या उठल्या Rudra म्हणायचा. इतर वेळेला मी उठेन की नाही मला माहिती नाही, इतर वेळेला शंकराचं मंदिर गेलं का हेही पण मला माहिती नाही, त्या दिवशी मात्र तंगडतोड करत मी शंकराच्या मंदिरात जाईन, फोटो टाकीन आणि तिथे बसून 11 वेळा Rudra म्हणेन. श्रद्धा आहे ही. त्यामुळे कोणाच्या श्रद्धेला कधीच नावं ठेवू नयेत. फक्त त्याचा उपयोग पुढे कसा होतो हे त्यानंतर आपल्या हातात नसतं. आणि म्हणून दुसऱ्या अध्यायातला श्लोक त्याने सांगितलं, बाव्या तुझ्या हातात फक्त काम आहे, ऊर्जा तुझ्याकडे आहे, क्षमता तुझ्यात आहेत. ऊर्जा क्षमतेशी कनेक्ट झाला रे झाला की काम सुरू होतं, काम सुरू झालं रे झालं की फळं मिळतातच. पंख्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय दिला रे दिला की पंखा सुरू होतोच, आणि पंखा सुरू झाला रे झाला की वारा लागायला सुरुवात होतेच. पण आता पंखा आणि तू याच्यामध्ये फरक काय आहे? अरे तो सुखी आहे, त्याला तीन हे उद्योग नाही. आता तू त्या तिघांमध्ये अडकलायस, म्हणून Atharvsheersh सांगतं त्रय अतीतः. मग आता ऊर्जा कुठे सांगितली? ऊर्जा सांगितली श्रीसुक्तामध्ये. मग या क्षमता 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 कुठे सांगितल्या आहेत? त्या क्षमता Atharvsheerषात सांगितल्या आहेत. मग ते श्रद्धा विद्या ते चाललंय ते कुठे सांगितलंय? ते Bhagwadgeeta त सांगितलंय. मग ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन कुठे दिसतं? ते रुद्रात दिसतं. ह्या तिघांचं कॉम्बिनेशन साधायचं कसं? ते Bhagwadgeeta त सांगितलं आहे. म्हणून तर Rudra सुरू होतो. ओम नमस्ते Rudra मन्यव उतोत ईशवे नमः. कुठल्या स्तोत्राचं सुरू झालं आपलं की रागाला नमस्कार. राग एनर्जी आहे, ऊर्जा आहे. हा, पण ती कशी चालली? मग ह्या श्रद्धेचा उद्योग काय एकदा एवढं समजून घेऊ आणि मग पुढे जाऊ. हा श्रद्धेचे उद्योग काय आहे? श्रद्धा ही डायरेक्शन देते. ऊर्जा आली, क्षमता वापरायला सुरुवात झाली, आता ती कुठल्या डायरेक्शननी वापरायला सुरुवात करतोयस त्याच्यावर सगळं आहे. आणि रुद्राचा पहिला अनुवाक ह्या तिघांचं कॉम्बिनेशन आहे. यातूनही जर का काहीही न समजून घेता धडा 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 पाठ करून म्हणायचा असेल तर कॉम्बिनेशन सांगतो. कॉम्बिनेशन नेहमी दोन दोनची असतात. की उदाहरणार्थ उद्या पाहुणे यायचे घरी बरेच, मग त्या घरातली जी कोण काम करणारे असतील किंवा इन्चार्ज ऑफ किचन असेल की घरातली गृहिणी असेल, काय सासू सून ते असतील लोक, बरेच पाहुणे एकदम यायचे, त्यांना थोडंसं प्रेशर येऊ शकतं. मग ते प्रेशर आलं असेल तर मग काय सुरू होईल? ऊर्जा आहे, क्षमता आहे, मग सुरू काय होईल? तसं सगळं उद्याचं तयारी पक्की करून ठेवू. आता यालाच वेगवेगळ्या पद्धतीने हा जर काही इंटोनेशन झालं, सगळं उद्याची तयारी बाबा नीट करून ठेव ना, तो उद्या गडबड नको.
सगळी उद्याची तयारी नीट करून ठेवू, नंतर गडबड नको. सगळी उद्याची तयारी एकदा नीट करून ठेवू, काय व्हायचं ते होईल. हे तीन ज्यावेळेला टोन्स येतील ना, हे तीन टोन्स ते तीन श्रद्धा. आता हे राहू दे बाजूला. आता काय होतं त्यावेळेला की रात्री 2:30 पर्यंत मी जागे होते आणि सगळं ते पुसून घेतलं, पण या बाईला तिची काही किंमत आहे का? हे सुरू होतं दुसऱ्या दिवशी. संपूर्ण Bhagwadgeeta त कृष्ण हेच कानी कपाळी ओरडतोय अर्जुनाच्या की अरे नको त्या बाईला नको, तो पत्ता टाकतोय बाब्या, पण आता इस्पिकच्या एका टाकाची गरज होती का? मारला ना त्यांनी तुला. आत्ता बदामच्या एका टाकाची गरज होती का? मारला ना त्यांनी तुला. बदामच्या एका मगाशी टाकायला हवा होता, इस्पिकच्या ठेव, आत्ता किलवर टाक. हेच कृष्णाने Bhagwadgeeta त सांगितलेलं आहे की तुझे तीनही गुण वापर, पण ते तू वापर, त्यांना तुला वापरायला देऊ नको. मग आता ह्याचा रुद्राशी कसा कनेक्ट आहे? पहा बरं काय पाहिलं आपण पहिल्या अनुवाकामध्ये, थोडं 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 जर का जेवढं लक्षात राहत असेल तर, की त्यांनी हाताला नमस्कार केलाय, त्यांनी त्या धनुष्याला नमस्कार केला, त्यांनी ताणलेल्या धनुष्याला नमस्कार केला, त्यांनी बाणाला नमस्कार केला, बाणाच्या भात्याला नमस्कार केला, आणि ज्याच्या हातात ते धनुष्य आहे त्याच्या रागाला नमस्कार केला. Isn't it a fantastic combination of a machine which has three elements of mentalities? हे एका अतिशय सुंदर मशीनचं कॉम्बिनेशन नाही का? मेलेल्या माणसाच्या हातात धनुष्यबाण दिलं तरी चालेल, किंवा पुतळ्याच्या हातात धनुष्यबाण दिलं तरी चालेल, पण मेलेल्या माणसाला आणि पुतळ्याला किंवा रोबोला राग नसणार आहे. मग तमगुण वाईट का? मग आता त्या मगाची जे स्वयंपाकघराचं जे सुरू झालं की नाही त्याच्यात जाऊ. काय झालं तिथे? इतकी मरमर रात्री 2:30-3 वाजेपर्यंत केलं, पण घरातल्यांना काही त्याची चिंता आहे का बघा. कोणी सकाळी उठल्यानंतर एका शब्दाने विचारलं नाही किती काम केलंस. आता कोणतरी या पिढीतला किंवा ठणकावून विचारतो, कोणी सांगितलं रे तुला काम करायला? बघा कसा उद्धट बोलतोय. तर उद्धट नाही बोलत, त्यांनी स्पष्ट विचारलं तुला की कुणी सांगितलं होतं तुला काम करायला? Who decided to work? आता डिसाइडेड टू वर्क तिथे ते तीन येतात. आता सत्व रज यांचं कॉम्बिनेशन झालं ते काय होईल? रज आहे म्हणून आज तयारी करून ठेवू एवढं नक्की येईल. इच्छाशक्ती ही रजाची आहे आणि मग त्याच्यात क्रिया येते की हो करून ठेवू, उद्या धावपळ नको, आज नीट करून ठेवू, चालेल करूया. रजाने पुश केला आणि सत्व म्हणालं उद्या ज्या गोष्टींना वेळ लागू शकतो ना त्या गोष्टी आज करून ठेवू. फॅन्टॅस्टिक. सत्व रज कॉम्बिनेशन. हे कॉम्बिनेशन असेल तर 2:30 आणि 3 वाजणार नाहीत, गॅरंटी. रजतम कॉम्बिनेशन काय असेल? जे दिसेल ते करत सूट. अरे पण उद्याचं पाणी आत्तापासून कशाला ग्लास भरून ठेवतोयस? नाही, सगळी तयारी करायची, जी जमेल ती तयारी करायची, भाजी पण तयार करून ठेवू उद्याची. तुम्हाला वाटेल हा हा काहीतरी बावटासारखा बोलतोय म्हणून, किंवा असं कधी होतं का? होतं. काही वेळेला एके ठिकाणी दोन म्हणजे आहेत माझ्या ओळखीची काही मंडळी, त्यांना मी सांगतो सुद्धा, तुमच्या जर का मनात आलं ना तर उद्याची जेवण सुद्धा आज घालायला देतो.
सगळंच करून टाका. मग रज आणि तम, अरे कशा करता करतोयस तू? आज आता हे करून ठेवलंस तर उद्या हे सगळं बिघडेल. या पदार्थामधला हा जो भाग आहे तो उद्याच करायचा आहे. पदार्थ तयार करायच्या आधीच थोडा तो करायचा आहे. आत्ता कुठलं करून ठेवतोयस? नाही, उद्याच जे काय लागणार ते सगळं करून ठेवायचं असं सांगितलेलं आहे. तम रज, फक्त तम जर का चालला तर तो काय म्हणेल, अरे भाऊ काय करू, काय करायचं, काय नाही तर झोमॅटो आणि स्विगी आहेच. फक्त तम चालला, फक्त सत्व चालला तर तो प्रोसेस तयार करेल, चांगली प्रोसेस तयार करेल. रज म्हणेल काय करायचं ते कर, एकट्या प्रोसेसनी काय करणार मी नसेल तर. त्यामुळे सत्व रज कॉम्बिनेशन लागेल. रजतम ऑलमोस्ट जेवायला बसता का म्हणून विचारेपर्यंत गाडी जाईल रात्री 2:30 वाजता. सत्व तम जर का चालला किंवा सत्व रज या कंडिशनमध्ये जर का हळूच तमाचं मीठ थोडंसं टाकलं तर तो मध्ये म्हणेल 11:30 11:45 वाजता रात्री की 11:30 11:45 झालेत, उद्या महत्वाचा दिवस आहे, उद्याच्या पहिल्या तासा दीड तासाचा जो कनेक्ट आहे तो तयार करून झालेला आहे, आता मला असं वाटतं की झोपूया. हा जो पीस पडला तो तमाचा पडला. आणि हे आणि हे आणि हेच कृष्ण अर्जुनाला Bhagwadgeeta त सांगतोय की बाबा नको असं करू, काय केलंस पहिल्या आलास त्यावेळेला किती काय काय बडबड केलीस, असं करणं गरज आहे का? आलास एकदम धावपळ करत, नंतर गचकन बसलास, आता काय बोलतोयस, ऐकत नाहीस, काय नाही, करायला हवं ते करत नाहीस, केवढं धावपळ सगळी, असं नको करू, आता नको करू, चला पुढे, असं करत करत तो चालला. हे जे कॉम्बिनेशन आहे श्रीसुक्तामधली ऊर्जा, Atharvsheersh मध्ये 52 क्षमतांची लिस्ट दिले, ह्या ऊर्जेला क्षमता चिकटल्या किंवा क्षमता ऊर्जांना चिकटल्या की फिरायला लागतं. फक्त ती क्षमता वापरणारेस कशी, क्लॅरिटीने वापरणारेस, घाईने वापरणारेस, का करा म्हणून वापरणारेस, त्याच्या बेसिसवर तुझी तुला पुढची फळं मिळतील. आणि म्हणून स्वतःशी स्वतः संवाद सुरू झाला रुद्रामध्ये. ओम नमस्ते Rudra मन्यव उतोते शिवे नमः. ह्या रुद्राच्या एका भागामध्ये ते धनुष्य टाकून दे, बाण टाकून दे, ते पण सोडून दे, हे पण सोडून दे, असं म्हणता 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 ज्यांनी कोणी Rudra लिहिला तो म्हणतो आता ते धनुष्य उचल आणि आम्हाला सांभाळ. अरे मग मगाशी टाकायला कशाला सांगितलं? मगाशी टाकायला सांगितलं याचं कारण त्यावेळेला तुझं हे ठिकाणावर नव्हतं म्हणून ते टाक. आता तुझं डोकं ठिकाणावर आलेलं आहे, आता ते उचल. धनुष्य वाईट आहे का? नाही. धनुष्याचा ताण वाईट आहे का? नाही. बाण वाईट आहे का? नाही. भाता वाईट आहे का? नाही. डायरेक्शन गडबडू शकते, डायरेक्शन घोळ करू शकते. तुझ्या वेळेला डायरेक्शन कळत नव्हती आणि म्हणून तोपर्यंत डायरेक्शन कळेपर्यंत उगाच बाण मारू नको. Can you please hold on, थांबतोस का जरा, हे थांबण्याची रिक्वेस्ट रुद्रामध्ये आहे. प्रॅक्टिससाठी तुम्हाला व्हिडिओ ऑडिओ देणार आहे, त्यामुळे आपण जी श्रद्धा म्हटले ती योग्य ठिकाणी योग्य कॉम्बिनेशन वापरली जावी यासाठी माणसानी अगणित वर्ष प्रयत्न करत आलेला आहे, आजही ते करतोय.
आणि म्हणून आज कॉर्पोरेटमध्ये सुद्धा आणि बाहेर सुद्धा याची ट्रेनिंग चालू आहे, कोचिंग चालू आहे, घरातनं कोचिंग चालू आहे, दारातनं कोचिंग चालू आहे, अशा पद्धतीने. त्यामुळे माणसाला ऊर्जा आणि क्षमता यांच्यावरचे सोल्युशन्स कधीच मिळालेली आहेत. आता सोल्युशन्स त्याला काढायचे ती श्रद्धेची. 2025 मध्ये मी बोलतोय, थोडं धाडस आहे, कारण पक्की खात्री आहे की श्रद्धे वापरणारी मशीन्स तयार झालेली आहेत, नक्कीच झालेली आहे. कारण ज्या क्षणी श्रद्धा वापरायला सुरुवात होते त्या क्षणी पुढच्या इमोशन्स यायला सुरुवात होतात. आणि आता आपण पाहतोय झालेली पण आहेत. अतिशय सुरेख मशीन्स आहेत ज्याला ह्युमनाइज म्हणतात. माहिती नाही, आर्टिफिशियल इंटेलिजन्स तर फारच ऑपरेशन लेवलचं आहे, त्याच्यात काही एवढी गंमत नाही. पण ज्यावेळेला श्रद्धा इन्साइट इंटेक केली जाईल मशीन्समध्ये त्यावेळेला धमाल येईल.